श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत व तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत होळी हा सण का बरं साजरा करतात आणि त्याबद्दलची पूजाविधी, कथा याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये सर्व काही माहिती सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. चॅनलला नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मराठी वर्षाच्या सरते शेवटी
मराठी वर्षाच्या शेवटी फाल्गुन पौर्णिमा.
मराठी वर्षाच्या सरते शेवटी फाल्गुन पौर्णिमेस साजरी होणारी पौर्णिमा म्हणजेच होळी हुताशनी पौर्णिमा असे म्हणतात. शिमगा या नावाने देखील ओळखले जाते. अपप्रवृत्तींना नष्ट करून त्यावर विजय मिळवल्याचा उत्सव साजरा करणारा हा सण खरे तर जुने जे जे वाईट आहे ते सोडून नव्याने स्वागतासाठी हा सण आहे. फाल्गुन पौर्णिमेपासून पंचमीपर्यंतच्या पाच सहा दिवसात कुठे दोन दिवस तर कुठे पाचही दिवस हा उत्सव साजरा केला जातो. तर जाणून घेऊयात होळी कशी साजरी केली जाते, पूजा विधी, त्याचे महत्त्व आणि मान्यता. होळीबाबतच्या मान्यता. काही वर्षापूर्वीपर्यंत होळी जवळ आली की घरोघरी शेणाच्या गौऱ्या होत असलेल्या दिसायच्या. त्यावेळी दोन होळ्या पेटवायच्या, एक छोटी आणि एक मोठी. होळीच्या साधारण पंधरा वीस दिवस आधी गौऱ्या घरातील लहान मुले शेण गोळा करायची आणि या गौऱ्या मध्यभागी मोठे छिद्र केले जायचे आणि होळी येईपर्यंत या खणखणीत वाळलेल्या असायच्या. मग नारळाच्या दोरीत त्या गौऱ्या ओवून त्यांची माळ तयार करायची. एका माळेत साधारण वीस पंचवीस बसतील असा. आई बहिणीसोबत लहान मुले होळीच्या पूजेला जायची. त्यावेळी मग या गौऱ्यांच्या माळा होळीत टाकल्या जायच्या. दुसऱ्या दिवशी या जळलेल्या पण मग धग कायम असलेल्या गौऱ्यांवर पाणी गरम करायचे आणि त्या पाण्याने आंघोळ करायची. होलिका दहनाची पूजा विधी. होलिका दहन करण्यापूर्वी तिचे पूजन करण्यात येते. होली होळीजवळ जाऊन पूर्व किंवा उत्तरेकडे मुख करून बसून पूजा करण्यात येते. होलिकेस चारही बाजूने तीन किंवा सात फेऱ्या धरून कच्च्या धाग्याने बांधण्यात येते. शुद्ध पाणी व अन्य पूजा साहित्य एक एक करून होलिकेस समर्पित करण्यात येते.
एक कलश पाणी, अक्षदा, गंध, पुष्प, गूळ, साबुदाणा, हळद, मूग, बत्ताशे, गुलाल, नारळ, पुरणपोळी इत्यादीची आहुती देण्यात येते. नवीन धान्याचा अंश जसे गहू, चणे इत्यादीच्या लोंबी यांचीही आहुती देण्यात येते. मग हे प्रत्येक भागानुसार वेगवेगळे असते. आता होळी दहन. होलिकेची पूजा केल्यानंतर तिचे दहन केले जाते. होलिका दहन नेहमी भद्रेनंतरच करावे. चतुर्दशी किंवा प्रतिपदा तिथी असताना होलिका दहन करण्यात येत नाही. सूर्यास्तापूर्वी सुद्धा होलिका दहन करू नये. होलिकेच्या अग्नीत भाजले गेलेले पदार्थ खाल्ल्याने व्यक्ती निरोगी राहते. होळीतून निर्माण झालेली राख दुसऱ्या दिवशी सकाळी घरी आणल्यास घरातील नकारात्मक शक्तींचा नायनाट होतो, अशी खूप पारंपरिक मान्यता आहे आणि आमच्या भागात तर ही राख पूर्ण अंगाला लावतात. होलिका दहनाची कथा. पौराणिक आख्यायिकेनुसार दैत्यराज हिरण्यकश्यपू स्वतःलाच देव समजत होता. त्यांचा पुत्र प्रल्हाद हा भगवान विष्णूखेरीज अन्य कोणाचेही पूजन करत नसे. यामुळे हिरण्यकश्यपू अत्यंत क्रोधित झाले आणि अखेर त्यांनी आपली बहीण होलिका हिला प्रल्हादला आपल्या मांडीवर बसून अग्नीत बसण्याचा आदेश दिला. भगवान विष्णूच्या कृपेने प्रल्हाद आगीतून वाचला व होलिका त्या आगीत जळून भस्मसात झाली. तो दिवस फाल्गुन पौर्णिमेचा दिवस आहे आणि तो दिवस फाल्गुन पौर्णिमेचा दिवस होता आणि याच घटनेनंतर होलिका दहन करण्याचा प्रघात पडला. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्कीच कळवा. चॅनलला नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.